हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज मला बरं वाटतंय बरं का जरा थोडंफार गोळ्या औषधाने. परवा दिवशीचा व्हिडिओ लईच म्हणजे असं हे माझी अवस्थाच नव्हती व्हिडिओ काढायची, तरी टाकला होता बरं का मी. आणि आजचा व्हिडिओ काढण्याचं कारण एकच की माझ्या मैत्रिणीने आहे ना मला जे व्हिडिओचा विषय आहे का त्या गोष्टीचं मला चॅलेंज केलं आणि म्हणे तू खरंच बिनधास्त वागू बोलू शकते का, मला बघायचं आहे. तर मी शेवट सांगते बरं का तुम्हाला नक्की. तर विषय असा आहे की स्त्रिया बाहेर affair का करतात. तर बाईचं मन म्हणलं ना तर खूप चंचल असतं बरं का. थोडक्यात सांगायचं म्हणलं खूप चंचल असतं आणि इमोशनल पण पटकन बायका लवकर होतात पुरुषांच्या तुलनेत बरं का. तर मुलगी जर वयात आल्यानंतर तिचं खूप स्वप्न असतं बरं का, लग्न झाल्यानंतर नवरा असा भेटावा तसा भेटावा, इतकी हौस करावी तितकी हौस करावी, प्रत्येक लेडीजची अशी इच्छा असते बरं का. पण सगळ्याच बायकांच्या बाबतीत असं घडत नसतं. तर मग लग्न काय काय मुलींचे लग्न बी मनाविरुद्ध केलेले जातात बरं का. मनाविरुद्ध लग्न केले की त्या मुलींचं पण म्हणजे संसारात, घरकामात, ते नवऱ्यात काही इंटरेस्ट नाही राहत. काही काहींचं इच्छेविरुद्ध जरी झालं तरी नंतर सगळं म्हणजे असं स्वइच्छेने सगळं आनंदाने रमून जातात. पण तशा सगळ्याच बायका सगळ्याच सारख्या नसतात बरं का. मला या विषयावर बोलायची सुद्धा जास्त लाज वाटते, पण आता चॅलेंज म्हणल्यानंतर कसं बरं चला जाऊ दे, जसं जमन तसं मी व्हिडिओ करते. काही काही मुलींचे लग्न आधी पण affair असतात, लग्न झालं तरी त्या सोडत नसतात, अशा पण बायका असतात. आणि लग्न झाल्यानंतर खूप स्वप्न घेऊन आलेल्या मुलीला असं वाटतं की आपल्याला नवऱ्याच्या घरी एवढं सुख भेटन, तेवढा आनंद भेटन, एवढी हौसमौस करतीन, तेवढी हौसमौस करतीन, पण तसं काही नसतं बरं का. काही काही मुलींच्या बाबतीत तसं काही नसतं घडत. त्यामुळं त्या मुली काय करतात, त्यांचे पहिले affair चालू राहतात किंवा नंतर लग्नानंतर जर एखाद्या आहे ना पुरुषाची जात कशी असते, एखाद्या बाईला जर छळ चालू जर असला ना तर तिला आहे ना सहानुभूती दाखवतात, खोटी सहानुभूती जाळ्यात ओढण्यासाठी. तर तेव्हा पण बायका फसतात बरं का, तेव्हा पण बायका फसतात. लग्न झाल्यानंतर बाईच्या म्हणजे खूप जबाबदारी वाटते. जसं लग्नाच्या आधी घरातले कामं केले तर केले, नाही नाही केले, एवढं काही नसतं. पण लग्न झाल्यानंतर एखाद्या म्हणजे नोकरी करणारी असते तिला नोकरी करून घरातले कामं करावं लागतात. एखाद्या शेतकऱ्याच्या घरात गेलेली असेल तिला शेतीतले कामे करून घरातले कामे करावं लागतात. प्लस लेकरं बाळांचा ताण वैताग, लेकरं पोटात राहण्यापासून तर लहाना जन्मल्यानंतर लहानाची मोठी होईपर्यंत एवढा त्रास असतो. आणि एवढ्या त्रासाच्या याच्यामध्ये डोकं फार हँग होऊन गेलेलं असतं. आणि प्लस घरचे माणसं, सासू सासरे, जाव दीर नंदा कुणी जे असतील त्यांच्या त्रासाला जास्त बाई कंटाळते. प्लस नवरा जर चांगला असला तर बाईचं मन कधी विचलित होत नाही बरं का. पण नवरा जर समजून घेणारा, जीव लावणारा, प्रत्येक गोष्ट आनंद तिला मिळवून देणारा नसला तेव्हा एक बाई बाहेर नादी लागते. असं बायका म्हणजे कुणी कुणी बायका असं स्वतःहून करत नाहीत बरं का, पण मजबुरी म्हणून, घरची परिस्थिती म्हणून तेव्हा एक बाहेर नादी लागतात बरं का. बाहेर अफेर चालू करतात. म्हणजे त्यांना असं वाटतं रोजच्या एवढ्या राड्यातून याच्यातून 2 मिनटं का होईना असं आपल्या संग कोणी चांगलं बोलणारं, चांगलं वागणारं असावं असं वाटतं बरं का. त्यामुळं त्यांचं असं बाहेर रिलेशनशिप ठेवतात बरं का त्या. एखाद्या बाईला सर्व सुख भेटत असलं तरीसुद्धा ती बाहेर अफेअर ठेवते. थोडक्यात सांगायचं काय तर बाईचं मन लई चंचल असतं. कवचित एखादी बाई अशी असन की ती फक्त आहे ना नवऱ्यापाशी टिकून असते. नाही तर आजकालच्या दुनियामध्ये या सोशल मीडियाच्या जमान्यात खरं तेच बोलायचं. पुरुषांचं बी तेच आणि बायांचं बी तेच. घरात बायकोला बायको म्हणून वागवतो पण बाहेर त्याचा अफेअर असतं. बायकांचं बी तेच. घरात बायकोला ते घरात नवऱ्याला नवरा म्हणून वागवतात आणि बाहेर फोनवर वेगळं चालू. असं या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये भरपूर ठिकाणी चालू आहे. माझ्या बोलण्याचा सगळ्यांना राग येत असन, ही बाई काय बोलते काय नाही, पण आजकालचा जमानाच तसा चालू आहे बरं का. त्यामुळे ना बायकांचे जास्तीत जास्त असं बाहेर अफेअर चालू असतात, पुरुषांचे पण चालू असतात. पण आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये गड्यांनी 10 बाया जरी ठेवल्या आणि तो घरी आला तरी त्याला कोणी नावं ठेवत नसतं. तसं बाईनी एखाद्याकडं बघितलं, हसून खेळून जरी बोलली तरी लगेच बाकीचे लगेच कूच बसतात, हा काहीतरी आहे बरं का त्यांचं, लपडं आहे, लई चालू आहे बरं का ती, अशी पद्धत असती. त्याच्यामुळे ना बायका असं म्हणजे या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये मोबाईल म्हणा, TV म्हणा, बघून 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 जास्तीत जास्त संख्या, म्हणजे जास्तीत जास्त नाही म्हणता येणार, पुरुष बी तेवढेच येतं आणि बायका बी तेवढ्याच येतं बाहेर अफेअर करायला. कवचित 100मध्ये 10 बायका सापडतील आणि 5 एक गडी माणसं सापडतील की त्यांचं बाहेर काहीच नाही. असा टोटल जमाना असा निघालेला आहे. तर तुम्हाला या गोष्टीवर काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. घरामध्ये पण चांगलं वागून बाहेर अफेअर ठेवल्यानं गोष्ट चांगली की घरात ताण नुसतं ताण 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 करून बाहेर अफेअर ठेवलेले चांगले, हे असं हे कितपत योग्य आहे आणि कितपत नाही मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. मला खरं तर आहे ना ह्या विषयावर नीट बोलता नाही आलं हे मला चांगलं माहिती आहे एकदम.
तुम्ही मला लय हसता माझ्या बोलण्याला, ह्या व्हिडिओला. पण काय करू, माझ्या मैत्रिणी मला आहे ना चॅलेंज केलं होतं, तू ह्या विषयात धरून एक तरी व्हिडिओ काढायचा आणि इथून पुढे मी जे गोष्टीचं चॅलेंज करन त्या गोष्टीचे तू तसे तसे व्हिडिओ टाकायचे. कारण मी सतत म्हणत असते ना तिला की माझे व्हिडिओ व्हायरलच होत नाही, व्हायरलच होत नाही. त्यामुळं ती काय म्हणली, मी तुला आहे ना आयडिया देत जाईन म्हणे व्हिडिओ काढायची, तू तसे तसे व्हिडिओ काढ. इतकं मनातून लाज वाटत होती अशा विषयावर बोलायला. पण चला, तिचं चॅलेंज स्वीकारलं आणि तिला पण दाखवलं. मला थोडंफार का होईना व्हिडिओमध्ये बोलता आलं या विषयाला धरून. आणि असे व्हिडिओ मी तिने मला सांगितल्यामुळं मी काढलाय. मला कोणी नावं नका ठेवून हसू नका. मला जास्त बोलायला पण नाही आलं. व्हिडिओ फक्त 7 मिनिटाचाच झाला. कारण असं खेडेगावात राहायचं म्हणलं का मानमर्यादा धरून राहावं लागतं. असं कुठल्या पण पानचट पचकळ विषयावर बोललं ना लोक नावं ठेवते, त्याच्यामुळं. पण चला, चॅलेंज स्वीकारलं आणि काढलं व्हिडिओ. आणि असे व्हिडिओ माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीतल्या ताईंनी सांगा की काढू की नको काढू, कारण ती मला मला माहिती तर माझे व्हिडिओ इथून पुढं व्हायरल होण्यासाठी ती मला अशाच काहीतरी आयडिया देत जाणार आहे. त्याच्यामुळं बाय सगळ्यांना आणि सॉरी बरं का.